गारगोटी आजरा ह्या दोन्ही तालुक्यांना जोडणारा काँक्रीट रस्ता जवळपास दोनशे सेहेचाळीस कोटी रुपये खर्च करून केला जात आहे. गेल्या वर्षी ह्याच दिवसांमध्ये कामाला सुरुवात झाली होती. आतापर्यंत रस्त्याची लेव्हल करण्यापलीकडे कुठेही आर सी सी कामाची सुरुवात झालेली नाही. विशेष म्हणजे ठेकेदार बिल मिळत नाही म्हणून काम सोडून गेल्याचे समजते. त्यामुळे हा रस्ता होणार की नाही याबद्दल साशंकता निर्माण झाली आहे. येत्या काही दिवसात आजूबाजूचे सहा साखर कारखाने सुरू होणार आहेत. परिणामी या अर्धवट काम झालेल्या रस्त्यावर ऊस वाहतुकीसह वर्दळही वाढणार आहे. या मार्गावरील वाहतूक सुरळीत न झाल्यास आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे.
मोठा लवाजमा करून दोनशे शेहेचाळीस कोटी रुपये खर्च करून आजरा गारगोटी हा रोड करण्याचं प्रयोजन महाराष्ट्र शासनाने केलेलं आहे. या घटनेला आता एक वर्ष पूर्ण झालेले आहे. असे असताना अजूनही रस्त्याला म्हणावे तेवढे रस्त्याची प्रोग्रेसिव्ह कामाची प्रोग्रेसिव्ह सिस्टम दिसत नाही. आणि अशा वेळेला उद्याच्या काळामध्ये काही दिवसामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील तालुक्यातील साखर कारखाने चालू होणार आहेत आणि अशा वेळेला सोनारवाडी आणि मडूर ह्या रोडवर ह्या ठिकाणी अशा प्रकारचं उत्खनन केलेलं आपल्याला दिसतंय. जर हे जर नाही झालं ह्या पंधरा दिवसात तर उद्याच्या काळामध्ये ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनांना आणि शेतकऱ्यांना याचा प्रचंड मोठा त्रास होणार आहे. तरी आमची शासनाला विनंती आहे की हा रोड तात्काळ करून त्यांनी शेतकरी आणि ह्या भागातील ऊस वाहतूकदारांना दिलासा द्यावा अशा प्रकारचं आम्ही आवाहन करतो.